गेल्या वेळी भेटायचं ठरवलं होतं, पण वेळापत्रक बदलल्यामुळे जमलं नाही. त्या रात्री सिद्धार्थ राजेशसोबत होता आणि राजेश दारूने आपले दुःख विसरण्याचा प्रयत्न करत होता. जान्हवीला दोघांची, राजेश आणि सुमेधा, खरंच दया येत होती. अपघातानंतर सुमेधा सगळ्यांसमोर नेहमीसारखी वागत होती, पण तिच्या डोळ्यांतून वेदना लपवता येत नव्हती. तिने स्वतःहून क्षमा मागितली होती की तिने आधी सिद्धार्थशी बोलू नकोस असं सांगितलं होतं. जान्हवीने तिला मिठी मारून शांत करण्याचा प्रयत्न केला. मुलींमध्ये जान्हवीच्या लग्नाबद्दल आधी गैरसमज झाले होते, पण आता सगळं मिटलं होतं. फक्त सुमेधा आणि राजेशचं नातं सावरलं नव्हतं. राजेशने तिला सध्या भेटू नकोस असं सांगितलं होतं. ते ऐकून सुमेधाचा जीव तुटला होता. तेवढ्यात तन्वीने बिस्किटांचा एक बॉक्स तिच्या हातात दिला. हे नक्की सिद्धार्थला दे, ती लाजून म्हणाली. जान्हवीने भुवया उंचावल्या. आणि हे कसले? तन्वीचे गाल लाल झाले. मीरा आणि सुमेधा मात्र हसत होत्या. त्यांच्या नजरा तन्वीच्या हातावर गेल्या. सगळीकडे बँडेज होते. तू हे स्वतः केलंस? जान्हवीने विचारलं. मीरा आणि सुमेधा एकदम हसून फुटल्या. तन्वी ओरडली, हो, पण माझी खिल्ली उडवू नका. फ्रीजमध्ये अजून ठेवलंय, पण माझं कुकी सोड. जान्हवीने हसत अन्नाने भरलेली पिशवी घट्ट बांधली आणि कपडे बदलायला आपल्या खोलीत गेली. थोड्याच वेळात मीरा आत आली. तिचा चेहरा पडलेला. जान्हवी, मला वाटतं तुझा सिद्धार्थकडे जाण्याचा प्लॅन थोडा थांबव. जान्हवीने भुवया उंचावल्या. का? मीराने फोन दाखवला. ट्विटरवर एक पोस्ट होती. शॅडो विमानतळावर दिसले. जान्हवी थोडी थक्क झाली. सिद्धार्थने काही सांगितलंच नव्हतं. खरं तर त्या रात्रीनंतर त्याचा एकही मेसेज नव्हता. म्हणजे आता आपल्यालाच हे खायला लागणार? ती हसली. मीरा थोडी आश्चर्याने तिला पाहत म्हणाली, तू अजिबात रागावलेली नाहीस? जरा जरी आहे, पण मला त्याच्यावर विश्वास आहे. कदाचित वेळ मिळाला नसेल सांगायला. तो खूप बिझी आहे. जान्हवीने शांतपणे उत्तर दिलं. त्याच रात्री झोपताना तिच्या मनात विचार सुरूच होते. एक आठवडा झाला होता सिद्धार्थकडून काही न ऐकता. इतका वेळ कधीच गेला नव्हता. तिला जाणीव झाली की तो तिच्यासोबत भांडला नव्हता. मग एवढा शांत का झाला होता? दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी हसतमुखाने तिच्या दारात आली. चल बाहेर फिरायला जाऊया, आपल्या जुन्या साहसासारखं. जान्हवीचं मन थोडं हलकं झालं. त्यांनी ठरवलं की थोडं बाहेर फिरून येऊया. जान्हवी तयार होत असतानाच तिचा फोन बीप झाला. अनोळखी नंबरवरून मेसेज होता. फोन हरवला होता माझ्या राजकुमारी, आता परत आलोय. नवीन फोन घेणार आहे. तुझी खूप आठवण आली. सिद्धार्थ. जान्हवीने मोठा श्वास सोडला. दिलासा मिळाला, पण लगेचच भुवया जुळल्या. हा मेसेज कोणी पाठवला? त्याच्या सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. तिने कॅप डोक्यावर घट्ट बसवली आणि बाहेर आली. तन्वी देखील पूर्ण काळ्या कपड्यात तयार होती. जान्हवी आणि तिची मैत्रीण तन्वी एका संध्याकाळी थोडा वेळ बाहेर जायचं ठरवतात. घरात सुमेधा आणि मीरा आरामात बसून गप्पा मारत होत्या. सुमेधा कुकीज खात हसत म्हणाली, तुम्हा दोघींचं थोडंसं संशयास्पद दिसतंय काय? मीरा केसांचा आंबाडा बांधत म्हणाली, काळा टॉप, जीन्स, काळा मास्क आणि टोपी. हो, अगदी गुप्तहेरासारखं दिसतंय, जान्हवी हसत म्हणाली. हे तर आमचं गुप्त मिशन आहे, समजलं का? मीरा कपाळावर आठ्या घालत बसली, तर तन्वी मात्र हसून लोटपोट झाली. तुम्ही दोघी का येत नाही? जान्हवीने विचारलं. आळस येतोय, मीरा म्हणाली. आणि मी खूप सुंदर दिसते, सुमेधा नखरा करत म्हणाली. सर्वजणी मोठ्याने हसू लागल्या. चल आता, म्हणत तन्वीने जान्हवीचा हात धरला आणि दोघी निघाल्या. टॅक्सीमध्ये बसताना तन्वी आठवण काढत म्हणाली, आपली शेवटची भटकंती आठवते का तुला? जान्हवीने नाक मुरडत उत्तर दिलं, हो, पण ती आठवण फारशी आवडणारी नाही. त्या रात्रीच तिने सिद्धार्थ देवधरला एका दुसऱ्या मुली सॅलीबरोबर बघितलं होतं. ती आठवण अजूनही मनाला टोचत होती. ते दोघी थेट एका परिचित काकूंच्या कॅफेमध्ये गेल्या. काकू हसतमुखाने स्वागत करत म्हणाल्या, अगं मला वाटलं तुम्ही मला विसरलात. सुमेधा आणि मीरा देखील फार दिवसांपासून आलेल्या नाहीत. तन्वी म्हणाली, काकू खरंच माफ करा, खूप व्यस्त होतो आम्ही. जान्हवीने काकूंना गुंजारत मिठी मारली. काकू म्हणाल्या, ठीक आहे, जा, तुमचा आवडता टेबल तिथे रिकामा आहे. दोघी तिथे जाऊन बसल्या आणि फोटो काढत गप्पा मारत होत्या. अचानक जान्हवीच्या नजरेला एक ओळखीचा चेहरा दिसला. काही अंतरावर सिद्धार्थ, त्याचा मित्र देवन आणि दोन मुली मारा आणि क्लो यांच्यासोबत बसलेले होते. तन्वीने थोडं मोठ्याने श्वास घेतला. जान्हवी? ती आश्चर्यचकित झाली. जान्हवीने फक्त खांदे उडवले, पण तिच्या छातीत एक प्रकारची कळ उठली. सिद्धार्थ क्लोईसोबत मनमुराद हसताना बघून डोळे पाणावले. हे फक्त मैत्रीचं नातं असेल, तिने स्वतःला समजावलं. तन्वी मात्र हळू आवाजात म्हणाली, कृपया सांग, तुझा नवरा तुला धोका देत नाहीये ना? जान्हवीने जबरदस्तीने हसत उत्तर दिलं, त्याने थोड्या वेळापूर्वीच मला मेसेज केला. मग घरी परतल्यावर थेट बायकोकडे येण्याऐवजी दुसऱ्या मुलीसोबत डेटला, तन्वी म्हणाली आणि तिच्या बोलण्यातून जान्हवीच्या मनाला थोडी ठेच बसली. तेवढ्यात जान्हवीच्या मोबाईलवर मेसेज आला. स्क्रीनवर नाव दिसलं, देवन. मेसेजमध्ये लिहिलं होतं, आम्ही परत आलो आहोत. मी आणि सिद्धार्थ परत आमच्या हॉस्टेलमध्ये आलो. जान्हवी गोंधळली. समोरच बसलेले देवन आणि सिद्धार्थ तर तिच्या डोळ्यांसमोर होते. तिच्या रक्तात उकळी आली. तिने थेट देवनला फोन लावला. देवनने उचलला आणि म्हणाला, हॅलो जान्हवी, काय चाललंय? तिने गोड आवाजात विचारलं. देवन, तू आत्ता कुठे आहेस? हॉस्टेलमध्ये? देवन घाबरतच हसला. हो हो, सिद्धार्थशी बोलायचं का? जान्हवीने विचारलं. समोर बसलेला सिद्धार्थ हातवारे करत म्हणाला की तो बोलू शकत नाही. देवन घाई गडबडीत म्हणाला, तो बाथरूममध्ये आहे. जान्हवीने चेहऱ्यावर बनावटी हसू आणला आणि कॉल कट केला, पण तिच्या डोळ्यात अश्रू उघडले. तन्वी उठून म्हणाली, मी आत्ता सिद्धार्थला एक जोरदार चपराक देते. पण जान्हवीने तिचा हात पकडून बसवलं. चल आपण इथून निघूया, ती डोळे पुसत म्हणाली. दोघींनी बिल चुकवलं, पण जाण्याआधी जान्हवीने आपल्या कार्डने सिद्धार्थच्या टेबलचं बिलही भरलं. त्यानंतर तिने फोनवर मेसेज पाठवला, तुमच्या डिनरचा आनंद घ्या.
पैसे देऊ नका, मी भरले आहेत. तुमच्या डेट्सच्या शुभेच्छा. आणि ती एकदाही मागे वळून न पाहता कॅफेतून बाहेर पडली. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, शपथ सिद्धार्थ, पुन्हा एकदा माझं हृदय तोडलंस तू. अरे मला नको सांगू दे, नाहीतर जान्हवी मला ठार मारेल. सिद्धार्थ मनाशी पुटपुटला, कारण देवन त्याला अक्षरशः कारच्या बाहेर ओढत होता. त्यांच्या कॉन्सर्टसाठी ते नुकतेच भारतात आले होते. गेल्या आठवडाभर तो आपल्या बायकोशी म्हणजेच जान्हवीशी बोललेलाही नव्हता. त्याचा फोन हरवला होता आणि व्यवस्थापकाने त्याला कोणताही संपर्क करण्यास बंदी घातली होती, कारण अलीकडे त्याला धमकीचे मेसेजेस मिळत होते. मनीषकडे मात्र एक अतिरिक्त फोन निघाला आणि कोरियातून भारतात परत आल्यावर त्याने तो फोन सिद्धार्थला दिला. त्यावरूनच त्याने जान्हवीला मेसेज पाठवला होता. बाकी सर्व मुलांचे फोन ते विमानातून उतरल्यावरच परत मिळाले. जान्हवी नक्कीच गोंधळली असेल. माझ्याकडून काहीच संपर्क न झाल्यामुळे ती काय विचार करत असेल कोण जाणे, सिद्धार्थ मनात म्हणाला. त्याने व्यवस्थापकाला विनंती केली होती की निदान एकदा तरी पत्नीशी बोलू दे, पण तो कोरड्या शब्दात नकार देत होता. त्यांचे लग्न गुपित असल्याने व्यवस्थापकाला सांगायची त्याची हिंमत होत नव्हती. संपूर्ण आठवडा सिद्धार्थसाठी त्रासदायक ठरला होता. जान्हवी त्याच्यावर रागावलेली असेल हा विचार करताच त्याची भीतीने पोटात गोळा येत होता. कृपा कर, यावेळेसच मी तुला भविष्यात कुठल्याही मदतीसाठी साथ देईन, फक्त यावेळेस माझ्यासोबत चल. देवन पुन्हा त्याला विनवू लागला. सिद्धार्थने कपाळावर हात मारला. मला आधीच संशय आला होता. मदत हवी आहे म्हणाला तेव्हा याचं काहीतरी गडबड आहे असं वाटलं होतं. आता त्याला कळालं की देवनला डेटवर जायचं आहे आणि त्याच्यासोबत सिद्धार्थलाही खेचून आणलंय. मी आलो तर लोक गैरसमज करतील. समजा कुणी पाहिलं तर लोक म्हणतील की मी बायकोला धोका देतोय, सिद्धार्थ चिडून म्हणाला. तोपर्यंत टॅक्सी चालकही म्हणाला, साहेब कृपया गाडीतून उतरा, तुम्ही बाहेर भांडणं मिटवा. दोघंही बाहेर उतरले. इतक्यात ओळखीचा आवाज कानावर आला, देवन. सिद्धार्थच्या मनात एकच विचार आला, गेलो कामाला. त्याच्यासमोर मारा आणि क्लोई उभ्या होत्या. सिद्धार्थच्या पोटात गोळा आला. क्लोई म्हणजे त्रास, कारण आधीच देवनने जान्हवीला सांगितलं होतं की क्लोईला सिद्धार्थ आवडतो. नाही, पुन्हा एकदा सॅलीसारखी घटना घडली तर जान्हवीचं मन पुन्हा दुखेल, सिद्धार्थ मनाशी ठरवतो. सर्व मिळून चौघे एका रेस्टॉरंटमध्ये गेले. हेच ठिकाण तो आणि त्याचे मित्र प्रशिक्षणाच्या काळात येत असत. अगदी सॅलीसोबतही तो इथे आला होता. बसल्यावर सिद्धार्थने आपली खुर्ची क्लोईपासून थोडी दूर ओढली. तिने भुवया उंचावल्या, पण तो फक्त एक हसू देत शांत राहिला. ऑर्डर दिल्यानंतर सिद्धार्थने पाहिलं, देवन मोबाईलवर मेसेज करत होता. कुणाला मेसेज करतोयस? त्याने हळू आवाजात विचारलं. देवन शांतपणे म्हणाला, मी जान्हवीला मेसेज केला की तू हॉस्टेलमध्ये आहेस, आता तू शांत बस. सिद्धार्थचे डोळे विस्फारले. अरे मूर्खा, मी आधीच तिला मेसेज केलाय. घरी गेल्यावर मी तिला सगळं सांगणार होतो. इतक्यात देवेनचा फोन वाजला. जान्हवी कॉल करत होती. सिद्धार्थने लगेच हातवारे केले की तो बोलणार नाही. मी आता तिच्याशी खोटं बोलू शकत नाही. तिला समोरासमोर सांगणं चांगलं. फोन कट झाल्यावर रेस्टॉरंटमध्ये वातावरण जड झालं. क्लोई थेट विचारलं, तुझ्या गर्लफ्रेंडला माहीत नाही का की तू आमच्यासोबत जेवायला आला आहेस? सिद्धार्थ गप्प झाला. माराने काळजीने विचारलं, अरे देवा, तिला हे समजलं तर ती काय विचार करेल? सिद्धार्थने डोळे खाली केले. जेवण संपल्यावर त्याने सगळ्यांची माफी मागितली. तुमच्या डेटमध्ये मी अडथळा आणला. माराने लगेच मान खाली घातली. नाही नाही, आम्ही आभारी आहोत की तू आलास. तुला यात अडकवून आमचंच चुकलं. तेवढ्यात देवनचा चेहरा पांढरा फटक झाला. त्याने फोन पुढे केला. स्क्रीनवर मेसेज दिसत होता. तुमच्या डिनरचा आनंद घ्या, पैसे देऊ नका, मी भरले आहेत. तुमच्या डेटच्या शुभेच्छा. सिद्धार्थच्या तोंडून हळू आवाजात बाहेर पडलं. आता मात्र मोठं संकट आलंय. अरे तुला नाही का वाटत ती जरा जास्तच नाटकी वागत आहे? सिद्धार्थने एक घोट दारू घेत पुटपुटत म्हटलं. मनीष आणि स्काय त्याच्यासोबत होते. स्काय त्याच्या बोलण्यावर हसला. अरे तू हसतोयस का? सिद्धार्थने गोंधळून विचारलं. काही वेळापूर्वी त्याने देवनच्या फोनवरून जान्हवीचा मेसेज वाचला आणि लगेच तिच्या डॉरमवर धावत गेला. पण तिथे त्याला फक्त कुलूपबंद दार आणि एक चिठ्ठी दिसली. तुला आत येण्यास बंदी आहे. याहून जास्त अपमानकारक गोष्ट म्हणजे आत असलेले स्काय आणि मनीष यांनाही मीराने अक्षरशः लात मारून बाहेर फेकलं होतं. सिद्धार्थ जान्हवीच्या डोळ्यांतून रडल्याचे चिन्ह दिसत होते. यावेळी खरंच तू मोठी चूक केली आहेस, मनीषने गंभीर स्वरात सांगितलं. सिद्धार्थने ओठावर हात ठेवून श्वास सोडला. हो, माझी चूक आहे, पण तिने एकदा तरी माझं ऐकून घ्यायला हवं होतं. स्कायने सांगितलं की तन्वीला घेऊन जान्हवी लगेच बाहेर गेली होती. आता ती कुठे आहे याचा पत्ता नव्हता. सिद्धार्थ स्कायच्या फोनवरून सतत कॉल करत होता, पण ती उचलतच नव्हती. तुला ठाऊक आहे का, मीरा मला जवळपास मारणारच होती, कारण तू तिच्या बेस्ट फ्रेंडला रडवलंस. स्कायने डोकं हलवत सांगितलं. सिद्धार्थने हसत उत्तर दिलं, मी सुद्धा तुझा मित्र आहे रे मूर्खा. मग तू देवनसोबत गेला होतास कशाला? स्कायने प्रश्न केला. सिद्धार्थ बचावात्मक स्वरात म्हणाला, मला काय ठाऊक होतं की तो आपल्या प्रेयसीला भेटायला जातोय. सगळे मिळून ते एका ओळखीच्या बारमध्ये बसले होते, जिथे त्यांना खाजगीपणा मिळतो. स्कायने डोकं हलवत म्हटलं, वा, योगायोग बघ, जिथे तू होतास तिथेच जान्हवी आली. सिद्धार्थला आठवलं, जेव्हा त्याने तिचा मेसेज वाचला तेव्हा तो बाहेर धावत गेला होता. पण काकूंनी सांगितलं की तन्वी आणि जान्हवी तिथे कायम येत असतात आणि त्यांनीच त्यांच्या टेबलाचं बिल भरलं होतं. काकूंच्या कटाक्षामुळेही त्याचा जीव कासावीस झाला होता. वाईट निर्णय हाच आपल्या नात्याचा नाश करतोय, सिद्धार्थ स्वतःशी म्हणाला. मी तिचा फोन घ्यायला हवा होता आणि लगेच सगळं सांगायला हवं होतं. आता खूप उशीर झालाय. जान्हवी रडते हा विचार करताच त्याच्या छातीत दुखायला लागलं. मी तिला नेहमी रडवतो, पण देवाची शपथ मी तिला प्राणांपेक्षा जास्त प्रेम करतो. दारूचे घोट वाढत गेले. डोळ्यात पाणी आले. मी तिला गमावू शकत नाही, तो पुटपुटला. दोन वर्षांपूर्वी लग्न तर दूरच, गंभीर नातेसंबंधात असल्याचंही त्याने कधी कल्पना केली नव्हती. पण आता तिच्याशिवाय त्याचं जगणं अवघड झालं होतं. तिच्या हसण्याने त्याचे दिवस उजळायचे.
तिच्या आवाजाने त्याच्या जीवनात आनंद यायचा. तिच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्याला जगण्याचं कारण देत होता. तू खरंच एवढं प्रेम करतोस का तिच्यावर? स्कायने विचारलं. सिद्धार्थने उत्तर दिलं नाही. मनीष मात्र म्हणाला, हे तर स्पष्टच आहे. अजूनही मला विश्वास बसत नाही की तू लग्न केलेलं आहेस. दारूमध्ये बुडत असताना त्याने ठरवलं, उद्या तो तिच्यासमोर जाईल, जरी त्याला देवनला सोबत घ्यावं लागलं तरी. मी खरंच खूप प्रेम करतो तिच्यावर, तो अळखळत म्हणाला. थोड्याच वेळात त्याचा मेंदू फिरू लागला. दारूचा परिणाम तो बेशुद्ध पडला. त्याने डोळे उघडले. समोर जान्हवी उभी होती हसत. त्याने तिचा चेहरा हातात धरला. माफ कर ग, माझा तुला फसवायचा हेतू नव्हता, तो रडत म्हणाला. पण ती गप्पच राहिली. तिच्या डोळ्यात निराशा होती. मग अचानक तिचं शरीर मागे ढकललं गेलं आणि सर्वत्र अंधार पसरला. सिद्धार्थ दचकून उठला. तो स्वतःच्या खोलीत होता. समोर राकेश उभा होता, चमच्याने हातात ताट धरून. जमिनीवर पडलेलं बेकिंग पॅन. जान्हवी, सिद्धार्थ हळू आवाजात म्हणाला, का रडते आहेस तू? त्याचं मन सुन्न झालं. इतक्यात त्याच्या शेजारी हालचाल जाणवली. त्याने डोळे मोठे केले. शेजारी बसलेली मुलगी अस्ताव्यस्त केसात त्याचाच सैल शर्ट घालून उठत होती. ती होती क्लोई. सिद्धार्थचे डोळे फाकले. त्याने समोर पाहिलं तर जान्हवी तुटलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात रडण्याच्या खुण्या, वेदना, विश्वासघात सगळं काही होतं. नाही, हे तसं नाहीये, सिद्धार्थाचा आवाज दाबला गेला. क्लोईला परिस्थिती लक्षात येताच तिचा कडकडीत किंचाळण्याचा आवाज खोलीत घुमला. तोपर्यंत जान्हवी मागे वळून निघून गेली होती. सिद्धार्थने डोकं हातात धरून पुटपुटलं, हे काय केलं मी? आणि ही मुलगी माझ्या पलंगावर आणि माझ्या शर्टमध्ये कशी आली? सिद्धार्थ देवधर आपल्या खोलीत डोके हातात धरून बसला होता. अजूनही काल रात्री घडलेल्या प्रसंगाचं ओझं त्याच्या मनावर होतं. त्याची पत्नी जान्हवी डोळ्यांतून आसवं ढाळत वसतिगृहातून बाहेर पडली होती. तिच्या मागे पळावंसं त्याला वाटलं होतं, पण स्वतःची अस्थिर अवस्था आणि प्रचंड हँगओव्हरमुळे तो उठूही शकला नाही. त्यातच त्याच्या बेडवर रडत बसलेली दुसरी मुलगी असल्याने परिस्थिती आणखीनच बिकट झाली होती. सॉरी सिद्धार्थ, आम्हाला खरंच माहिती नव्हतं की तू घरी असशील, डेमो हात जोडून समोर बसून म्हणत होता. त्याचे डोळे रडून लाल झाले होते. राजेश आणि मनीषच्या शेजारी बसलेल्या राजेशच्या मित्राने त्याला खूप सुनावलं. डेमोने समजावलं की काल रात्री तो आणि मारा आणि क्लोई दारू प्यायला बाहेर गेले होते. क्लोई खूपच नशेत गेल्यामुळे त्यांनी तिला इथेच आणलं. आम्ही आधी माझ्या बेडवर झोपवलं, पण तिने उलटी केली. बेड आणि तिचे कपडे सगळं खराब झालं. त्यामुळे कपडे बदलून देताना माराने चुकून तुझा शर्ट घेतला आणि तिला तुझ्या बेडवर झोपवलं, डेमो पुटपुटला. सगळे ऐकत होते. मनीषने गंभीर स्वरात विचारलं, पण तुम्ही दोघं कुठे होतात जेव्हा सिद्धार्थ घरी आला? डेमो लाजत म्हणाला, आम्ही बाहेर आईस्क्रीम खायला गेलो होतो. मध्यरात्री? आणि तिला एकटीला त्याच्या बेडवर सोडलं?
राजेश भडकला. सिद्धार्थने कपाळावर हात मारला. मी जर शुद्धीत असतो तर बेडवर गेलोच नसतो. मला अजिबात माहीत नव्हतं की कोणी आधीच तिथे आहे, तो थोडा संतापून म्हणाला. राजेश जोरात खुर्चीवर बसला. तुला कल्पना आहे का कसं वाटलं मला जेव्हा दरवाजा उघडला आणि तुझ्या बायकोसमोर तू एका मुलीसोबत बेडवर दिसलास? त्याचा आवाज अजूनही संतापाने थरथरत होता. सगळ्यांनी सिद्धार्थकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. त्याने डोकं खाली घातलं. मी काल रात्री पूर्णपणे दारू प्यायलो होतो. मला कसं बेडवर आलो याचंही भान नाही. मनीष आणि आकाशही थोडे घाबरलेले होते. आम्ही तुला बेडवर झोपवलं, पण खरंच आम्हाला काही जाणवलं नाही, मनीष पुटपुटला. सिद्धार्थचं मन आता पूर्णपणे तुटलं होतं. मी दारू प्यायलोच नसतो तर बरं झालं असतं. मला जान्हवीची वाट बघायला हवी होती, तो स्वतःशीच पुटपुटला. तेवढ्यात राजेश शांतपणे म्हणाला, ती काल माझ्याबरोबर होती. सिद्धार्थचा चेहरा रागाने लाल झाला, पण राजेश लगेच स्पष्ट करत म्हणाला, तुला माहिती आहे मी तिला बहिणीसारखं मानतो. ती रडत होती म्हणून तिने मला फोन केला. सिद्धार्थला कळलं की किमान ती सुरक्षित होती, पण त्याचं मन अजूनही बेचैन होतं. त्याचवेळी मनीषने आपला मोबाईल पाहत घाबरून सांगितलं, तन्वी म्हणते जान्हवी आपल्या खोलीत आहे. ती कोणालाही आत येऊ देत नाहीये आणि आतून वस्तू फेकल्याचा आवाज ऐकू येतोय. सिद्धार्थच्या डोळ्यांतून पाणी आलं. नाही, जान्हवी मला सोडून जाऊ शकत नाही. जर तिला काही झालं तर? ती गेली तर मी जगेन कसा? तो जोरात रडू लागला. सगळ्यांनी त्याला समजावलं. शांत हो सिद्धार्थ, मनोज शांतपणे म्हणाला. जान्हवी समजूतदार आहे, थोडा वेळ दे. हो, प्रेमावर विश्वास ठेव, राजेशही म्हणाला. सिद्धार्थला जाणवलं की मित्रांनी त्याचा आधार दिला आहे, पण मनात मात्र तो एकच प्रार्थना करत होता, जान्हवी मला सोडू नकोस, कृपा करून. जान्हवी आपल्या खोलीत जमिनीवर बसली होती. तिचा पाठीमागचा भाग पलंगाच्या कोपऱ्याला टेकलेला, गुडघे दाबून चेहरा झाकलेला. खोलीभर पसारा झाला होता, जणू तिच्या आयुष्यासारखाच. सिद्धार्थ देवधरच्या रूमवरून परत आल्यावर ती थेट आपल्या खोलीत आली होती. दार बंद होताच तिची शुद्ध हरपली आणि राग, दुःख, वेदना या सगळ्यांनी तिला पछाडलं. टेबलवरील शोपीस खाली आदळून फुटले होते. टेडी बिअर जमिनीवर विखुरलेले होते. तिच्या डोळ्यांतून आसवं सतत गळत होती. सिद्धार्थ पलंगावर एका मुलीसोबत झोपलेला दिसल्याचा क्षण डोळ्यांसमोर चमकत होता. का का सिद्धार्थने माझ्याशी फसवणूक केली? तिच्या मनात ओरड घुमली. राजेशकडून मिळालेल्या थोड्या समजुतीनंतर ती खरं तर त्याचं म्हणणं ऐकायला तयार होती, पण तिला जे दिसलं ते त्याहूनही वाईट होतं. एखाद्या डेटवर दुसऱ्या मुलीसोबत जाणं ही गोष्ट किरकोळ वाटली असती, पण तिला आपल्या पलंगावर पाहून तिचं हृदय हजारो तुकड्यात तुटलं. हे लग्नाचं जीवन असंच असतं का? ती स्वतःशीच पुटपुटली. तिने त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता, कारण ती त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती. त्याचे हास्य, त्याचे आलिंगन, त्याच्या नजरा सगळं तिच्या मनात खोलवर कोरलं गेलं होतं. मग हे सगळं खोटं होतं का?
सिद्धार्थ देवधर, का मला असा त्रास देतोयस? तिच्या ओठांतून हुंदक्यांसोबत आवाज फुटला. त्याचवेळी दुसऱ्या आठवणींनी तिचं अंग शहारलं. काही दिवसांपूर्वी एक नीच मनुष्य, कंपनीतला कार्यक्रम संचालक, तिच्यावर दबाव टाकत होता. त्याने तिला धमकी दिली होती की जर तू सिद्धार्थला सोडलं नाहीस तर त्याचं करिअर उद्ध्वस्त करेन, तुमच्या लग्नाच्या फोटोंनी संपूर्ण भारत गाजवून टाकेन. जान्हवीला प्रचंड भीती वाटू लागली. कंपनीतल्या कुणावरही विश्वास ठेवता येत नव्हता. फक्त त्यांचा बॉस जाणून होता की ती आणि सिद्धार्थ विवाहित आहेत, पण तोही परदेशात होता. तिच्या आणि सिद्धार्थच्या करिअरसोबत संपूर्ण टीमचं भविष्य धोक्यात येऊ शकत होतं. कदाचित आता वेगळं होणंच योग्य ठरेल, तिच्या मनात विचार आला. दारावर ठोके पडले. जान्हवी, दार उघड. हा आवाज सुमेधाचा होता, पण त्यानंतर आलेला आवाज तिचं हृदय वेगळ्याच लयीत धडकायला लावणारा होता. तो सिद्धार्थ होता. त्याच्या आवाजातली वेदना ती स्पष्ट जाणवत होती. कृपा करून ऐकून घे माझी राजकुमारी, तो रडत होता. जान्हवीचं हृदय वितळलं, पण ती स्वतःला कठोर बनवण्याचा प्रयत्न करत होती. नाही, मला पुन्हा पुन्हा दुखावून घेता येणार नाही. बाहेरून सिद्धार्थ रडत म्हणाला, जान्हवी, मी काल माझा मोबाईल हरवल्यामुळे डेमोला भेटायला गेलो होतो. मला तिथे नकोच होतं, पण परिस्थिती तशी झाली. माझ्यावर विश्वास ठेव. जान्हवी मनातल्या मनात ओरडली. खोटारडा. त्याचवेळी डेमोचा आवाज आला. ती माझी चूक होती, सिद्धार्थची नाही. कृपा करून विश्वास ठेव. थोड्याच वेळात जान्हवीच्या मोबाईलवर मीराचा मेसेज आला. जान्हवी, सिद्धार्थ निर्दोष आहे. हे सगळं माझ्यामुळे झालं. क्लोई बेडवर होती तेही त्याला माहीत नव्हतं. सॉरी, खूप मोठा गैरसमज झाला. हे वाचून तिचे डोळे अधिक पाणावले. बाहेर गोंधळ माजला. सिद्धार्थ रागाने दार तोडायचा प्रयत्न करत होता. मनीषा आणि राजेश त्याला आवरत होते. जान्हवीचं हृदय जोराने धडधडलं. जर तो जखमी झाला तर? या विचाराने ती थरथर कापली. तिचे पाय आपोआप दाराकडे गेले. दार उघडताच तिने पाहिलं, मनीषने सिद्धार्थला धरलं होतं. लगेच ती धावत जाऊन सिद्धार्थला आपल्या मिठीत ओढून घेतलं. सगळं शांत झालं. सिद्धार्थचे डोळे लाल झालेले, तोही तितकाच तुटलेला दिसत होता. त्याने तिचा चेहरा हातात घेतला. असं पुन्हा कधी करू नकोस. तुला काही झालं तर मी जगेन कसा? तो कुजबुजला. थोड्याच वेळात त्याने तिला अलगद उचललं आणि पलंगावर ठेवून स्वतः तिच्या शेजारी झोपला. तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो जान्हवी, हे कधी विसरू नकोस. ती त्याच्याकडे पाहत रडत होती. मी तुझा तिरस्कार करते सिद्धार्थ, ती पुटपुटली. पण त्यानंतर जे शब्द तिच्या ओठांतून बाहेर पडले ते तिच्या हृदयातल्या खऱ्या भावनांचे होते. तुझ्यावर प्रेम करून मला सतत वेदना होतात, तरीही तुला गमावण्याची कल्पना देखील मला सहन होत नाही. का रे? का मी तुला इतकं मनापासून प्रेम केलं? ती त्याच्या छातीवर कोसळून रडत राहिली. सिद्धार्थने तिला घट्ट मिठी मारली. सॉरी जान्हवी, मला माफ कर. फक्त रडू नकोस, माझं हृदय तुटतंय, तोही हुंदके देत म्हणाला. दोन जखमी आत्मा, पण तरीही एकमेकांशिवाय अपूर्ण. जान्हवीच्या आयुष्यात त्या रात्रीनंतर खूप काही घडलं. सिद्धार्थ देवधर भारताबाहेर अनेक महिने दौऱ्यावर होता.
कॉन्सर्ट्स, शो आणि शॅडो एक्सपर्ट्स या मालिकेचं शूटिंग यात तो गुंतलेला होता. दरम्यान जान्हवी आणि तिच्या ग्रुपचं नवीन गाणं रिलीज झालं, जे सोशल मीडियावर रेकॉर्ड ब्रेक झालं. त्यांना अनेक म्युझिक अवॉर्ड्सही मिळाले. सगळं व्यवस्थित चालू होतं, पण त्यांचं नातं मात्र व्यवस्थित नव्हतं. जान्हवी हळूहळू सिद्धार्थशी संवाद कमी करू लागली आणि शेवटी त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला सिद्धार्थने तिला सतत कॉल केले. इतकंच नाही तर मनीष आणि राजेश यांनीही तन्वी आणि मीरामार्फत तिला संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण जान्हवी आपल्या निर्णयावर ठाम होती. तिच्या रात्री रडण्यात जात होत्या. डोळे सतत सुजलेले. ती एकटी, पोकळ, तुटलेली. मोबाईलवर सिद्धार्थचे मेसेजेस दिसायचे. तिला प्रत्युत्तर द्यावंसं वाटायचं, पण ती काही करू शकत नव्हती. मी त्याला सांगावं की मला अजूनही त्याच्यावर प्रेम आहे, मी त्याची वाट पाहते आहे. सांगावं की त्याच्या शॅडो एक्सपर्टच्या भागांपैकी प्रत्येक मी पाहते आहे. सांगावं की मला त्याची काळजी आहे, पण सांगू शकत नाही, ती मनातल्या मनात पुटपुटायची. जगासमोर हसतमुख राहून आतून रिकामं असणं या वेदनेची तिला आता सवय करून घेत होती. या सगळ्याच्या मागे तो नीच अभिनेता कारणीभूत होता, मिस्टर क्रिप, जसं तिच्या मैत्रिणी त्याला म्हणायच्या. जान्हवी कितीही टाळायचा प्रयत्न करत होती तरी तो तिच्या आजूबाजूला फिरत राहायचा. त्यांचे एकत्र फोटो मीडियात फिरू लागले. बातम्यांमध्ये दोघं डेट करतायत अशा अफवा पसरल्या. फक्त त्या कल्पनेने जान्हवीला उलटी करावीशी वाटायची. तो माणूस इतका घाणेरडा आहे की त्याला इजा करावीशी वाटते. तिच्या मनातला राग प्रखर झाला होता. सिद्धार्थचे मेसेजेस मात्र ती वाचत राहिली. सुरुवातीला तो आपले अनुभव, ट्रिपमधल्या गोष्टी शेअर करायचा, त्याचे फोटोही पाठवायचा, पण त्या फोटोंमध्ये त्याच्या डोळ्यातला नेहमीच तेज नव्हतं. जान्हवीला जाणवलं तोही तुटत चालला होता. त्याचे शब्द हळूहळू विनवणीत बदलले आणि ते वाचून तिचं हृदय छिन्नभिन्न झालं. आपण इतकं का त्रास सहन करतोय? आपण सुखी होऊ शकतो का कधी? मीडियावर तिचे आणि त्या अभिनेत्याचे फोटो पाहून सिद्धार्थ संतापला होता. तन्वीने सांगितलं की तो जवळपास लगेच भारतात परतायचा विचार करत होता, पण शेड्यूलमुळे आणि मॅनेजमेंटमुळे ते शक्य झालं नाही. मीडियात त्यांचं ब्रेकअप झालंय अशा बातम्या येऊ लागल्या, पण दोन्ही कंपन्यांनी मौन बाळगलं. जान्हवीला तो अभिनेता आणखी असह्य वाटू लागला. त्याने सिद्धार्थला बनावटी चॅटचे स्क्रीनशॉट्स पाठवले, जणू जान्हवी स्वतः त्याच्याशी बोलत होती. इतकंच नाही, एका वेळी तिला जबरदस्तीने आपली गर्लफ्रेंड असल्याचं भासवायला लावायचा प्रयत्न करताना तिला थप्पड मारली. तिने मेकअपने ते झाकलं, पण शेवटी मीराच्या लक्षात आलं. जान्हवीने आपल्या ग्रुपला सगळं सांगितलं आणि सुदैवाने तन्वीने त्या अभिनेत्याचा छळ करणारा व्हिडिओ रेकॉर्ड केला. सुमेधाने तिला सुचवलं की सिद्धार्थला सगळं सांगावं, पण जान्हवी घाबरली होती. त्या माणसाने सिद्धार्थच्या करिअरचं नुकसान केलं तर? मी त्रास सहन करीन, पण त्याला असं काही झालं तर मी मरेन, तिने मनाशी ठरवलं. तरीही सिद्धार्थ सतत सांगत राहिला, मला तुझ्यावर विश्वास आहे. शेवटी जान्हवीने त्याला एक शेवटचा मेसेज केला, मी तुला सोडते आहे. आता मला तुझ्यावर प्रेम नाही. मला तुला भेटायचं नाही. प्रत्येक शब्द तिच्या हृदयात सुरा खुपसल्यासारखा होता. त्याच्यानंतर सिद्धार्थ शांत झाला. मेसेज करणं थांबवलं. जान्हवी त्याला टीव्हीवर पाहायची. डोळे सुजलेले, तिचं हृदय तुटायचं आणि ती एकटी रिकामी तुटलेली. त्या दिवशी मीरा तिचा ड्रेस ठीक करत म्हणाली, तू किती नशीबवान आहेस. हा शो मिळालाय तुला. कंपनीने तुला एका रियालिटी शोसाठी साईन केलं होतं, जिथे खरे कपल्स डेटवर जातात. आणि सिद्धार्थ जान्हवीला एकत्र दाखवायचं होतं, पण जान्हवीच्या मनात भीती होती.
पहिल्यांदा त्याला भेटेन ब्रेकअपनंतर. तो मला द्वेष करेल का? तन्वी, मीरा, सुमेधाने तिला धीर दिला. सांग त्याला सत्य, नात्यासाठी लढ. जान्हवी गोंधळली. मी सांगावं का की गप्प राहावं? तेवढ्यात सुमेधाचा फोन वाजला. मॅनेजरचा कॉल होता. तिने काळजीपूर्वक चेहऱ्याने सांगितलं, सिद्धार्थने शोमधून माघार घेतली आहे. जान्हवीचं हृदय कोसळलं. त्याने फक्त माझ्यामुळे हा शो सोडला, म्हणजे तो मला खरंच द्वेष करतोय. सुमेधाने पुढे फोन दाखवला. बातमी होती, ब्रेकिंग. शॅडोचा सिद्धार्थ देवधर आणि व्हिसलची जान्हवी नातं तुटल्याची पुष्टी. जान्हवी स्तब्ध झाली. का? मी का जगते आहे अजून? हे दुखणं सहन होत नाही. तन्वीच्या मदतीने सिद्धार्थ अखेर जान्हवीपर्यंत पोहोचला. दोघं समोर आले तेव्हा हवेत एक विचित्र शांतता होती. एकमेकांना पाहून ते दोघं खूप रडले. सिद्धार्थ म्हणाला, जान्हवी, मला काहीच नको. फक्त खरं सांग, त्या ॲक्टरबद्दल जे काही ऐकलंय ते खरं आहे का? जान्हवीच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही क्षण गप्प राहिली आणि मग थरथरत्या आवाजात म्हणाली, सिद्धार्थ, माझं मन फक्त तुझं आहे. त्या ॲक्टरने माझ्याशी जवळीक साधायचा प्रयत्न केला, पण मी त्याला कधीच स्वीकारलं नाही. मी सगळं टाळायचा प्रयत्न केला, पण त्यामुळे गैरसमज झाले. सिद्धार्थच्या डोळ्यात वेदना आणि दिलासा एकत्र दिसत होते. तो पुढे येऊन तिचा हात पकडत म्हणाला, बस जान्हवी, मला खरं कळालं एवढंच पुरेसं आहे. मला तुझ्यावर विश्वास आहे. आपण पुन्हा एकत्र सुरुवात करूया. जान्हवीने रडत रडत त्याच्या मिठीत स्वतःला झोकून दिलं. तन्वी हसत त्यांना पाहत होती, कारण तिला माहिती होतं की आता हे दोघे एकमेकांना सोडणार नाहीत. त्या क्षणापासून सिद्धार्थ आणि जान्हवीने ठरवलं की काहीही झालं तरी आपण आपल्या नात्याला प्राधान्य देऊ. आयुष्याचा प्रवास आपण दोघं सोबतच करणार. दोघांनी ठरवलं, आता कुठल्याही नियमांचं किंवा मॅनेजमेंटचं बंधन नाही. आपल्या प्रेमापेक्षा मोठं काही नाही. थोड्याच दिवसात त्यांनी आपलं लग्न तर कबूल केलंच, पण काही दिवसांनी सिद्धार्थनेच सोशल मीडियावर त्यांच्या लग्नाचे फोटो शेअर केले. लगेच इंटरनेटवर धमाका झाला. सिड जान्हवी वेडिंग सरप्राईज ट्रेंडिंगमध्ये आलं. फॅन्स खुश झाले, पण मॅनेजर मात्र संतापला. दोघांवर ओरडला की तुम्ही तुमचं करिअर संपवलं, आता तुम्हाला काम मिळेलच याची शाश्वती नाही. पण सिद्धार्थ व जान्हवी मागे हटले नाहीत. त्यांनी एकत्र निर्णय घेतला, आपली स्वप्न आता आपणच घडवायची. दोघांनी मित्रांच्या मदतीने स्वतःची म्युझिक कंपनी सुरू केली. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पण त्यांच्या एकमेकावरील विश्वासामुळे आणि मित्रांच्या साथीत त्यांनी कंपनीला उंचीवर नेलं. त्यांची गाणी लोकांच्या हृदयाला भिडली. काही वर्षातच ते सुपरहिट कपल आणि यशस्वी म्युझिक प्रोड्युसर्स म्हणून प्रसिद्ध झाले. आज सिद्धार्थ जान्हवी फक्त प्रेमातच नाहीत, तर करिअरमध्येही एकमेकांचे साथीदार आहेत. त्यांची गोष्ट सांगते, खरं प्रेम कुठल्याही संकटावर मात करतं आणि एकत्र राहण्याचा निर्धार असेल तर यश आपोआप मिळतं. सिद्धार्थ आणि जान्हवीने आयुष्याचा नवा प्रवास सुरू केला. लग्नानंतर दोघांनी केवळ म्युझिक कंपनीच नाही, तर एकत्र आनंदाचा संसारही उभारला.
त्यांच्या घरात सकाळी सूर, गाणी आणि हसण्याचे स्वर घुमू लागले. कामाच्या व्यापातही ते एकमेकांसाठी वेळ काढत, लहान सहान गोष्टीत आनंद शोधत. यामुळे त्यांच्या घरचेही आनंदी होते आणि निश्चिंतही होते. त्यांच्या मित्रमंडळींचा कायम त्यांना पाठिंबा होता. सगळे मिळून एक कुटुंबासारखे जगत होते. लोक त्यांना विचारायचे, इतक्या संकटांनंतर तुम्ही इतक्या आनंदात कसे? तेव्हा सिद्धार्थ हसून म्हणायचा, आमचं रहस्य साधं आहे. आम्ही एकमेकांचा हात कधीच सोडला नाही. जान्हवी त्याच्याकडे हसून बघायची आणि त्या हसण्यात त्यांचा पूर्ण संसाराचा आनंद सामावलेला असायचा. आणि अशा प्रकारे शेवटी सिद्धार्थ जान्हवीची गोष्ट एक सुंदर आनंदमयी संसारात परिवर्तित झाली होती. तर आपली गुप्त लग्नाचा करार ही कथा आता इथे संपली आहे. आशा आहे की ही संपूर्ण कथा तुम्हाला आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटूया आपण अशाच एका नवीन आणि रोमांचक कथेत. धन्यवाद.